Audio Jungle. Audio Jungle.
VASTAVDARSHI.
आपल्यासोबत इथले काही प्रशिक्षणार्थी विद्यार्थी सुद्धा जोडलेले आहेत. आपण येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये ते कोणत्या समस्या, कोणते मुद्दे घेऊन यावेळेस नगरपालिकेत मतदान करणार आहेत, कोण आपला सक्षम उमेदवार निवडून आणणार आहेत, यांच्याबद्दल त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मॅडम, तुम्ही कोणत्या वार्डात आहे?
मी मेहराबपुरा 11 नंबरच्या वार्ड.
सध्या नगरपालिका अचलपूरचे इलेक्शन चालू आहे, तर कोणत्या समस्या तुमच्या वार्डात आहेत की जेणेकरून ते अजूनपर्यंत म्हणजे त्यांचं निराकरण झालं नाही?
आमच्या वार्डात रोड नाही आहेत. जसे अंदरचे जे आहेत, आम्ही अंदरच राहतो समजा, तर तिथं रोड नाही आहेत व्यवस्थित. पाण्याची पण व्यवस्था आहे, कधी नळ नसतात. आम्हाला हापशी वगैरे पाहिजे. आमच्या एरियातनी हापशी नाही आहे. आणि मेन म्हणजे आमचा अचलपूरचा प्रश्न, फिनले मिल कधी चालू झाला पाहिजे? फिनले मिल कामगाराचीच बायको आहे, तर मेन म्हणजे फिनले मिलच चालू झालं पाहिजे.
आपण पाहतो अचलपूरमध्ये सर्वात आशिया खंडातील तिसऱ्या नंबरचा जो तिचा मिल होता, फिनले मिल हा येथे आहे, पण तो गेल्या 4 ते 5 वर्षापासून बंद आहे. त्या मिलमध्ये काम करणाऱ्या जवळपास 7 ते 8 तरुणांनी आतापर्यंत आत्महत्या केलेली आहे. तेथील जवळपास 700 ते 800 प्रशिक्षणार्थी कामगार हे उपासमारीचे जीवन जगत आहेत.
आणि सर, आमचं जे पगार सुद्धा रखडलेला आहे. जो अर्धा भेटत होता तो पण नाही भेटू राहिला. म्हणजे नावाला फक्त 800 800 रुपये आम्हाला पगार झालेला आहे. 800 रुपयात मग किती कामगार दिवाळी करणार आहे की शाळेची फी भरणार आहे? आमच्या मुलांची शाळेची फी पण थांबलेली आहे आणि पगार सुद्धा नाही आहे.
आपण पाहतो, तुम्ही आता याच्या अगोदर लोकसभेत आणि विधानसभेत सुद्धा हा प्रश्न उपस्थित झाला होता.
कोणत्याच आमदारांनी, कोणत्याच खासदारांनी काहीच नाही केलेलं आहे.
आता नवनीत राणा आल्या होत्या इथं, त्यांनी सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता की बा फिनले मिल चालू करू, तो झाला काय?
नाही, त्यांना निवडूनच नाही दिलं ना सर, निवडूनच नाही आला ना.
त्या निवडून आल्या असत्या तर झालं असतं.
हो, नवनीत राणाकडून आम्हाला अपेक्षा होती. त्या आल्या असत्या तर काही ना काही केलं असतं त्यांनी.
मग आता भाजपचे उमेदवार आपले इथं निवडून आलेले आहेत प्रवीणजी तायडे, त्यांना सुद्धा नवनीत राणांनी सपोर्ट केलेला आहे आणि त्यांच्या निवडणूक प्रचारात सुद्धा नवनीत राणांनी आश्वासन दिलं होतं की आपण फिनले मिलचा मुद्दा निकालू काढू.
केले ना सर प्रयत्न, प्रवीण भाऊ तायडेनं प्रयत्न केले, पण त्यांचे प्रयत्न काही यशस्वी ठरले नाही. केले त्यांनी, खूप प्रयत्न केले.
मग आता येणाऱ्या नगराध्यक्षाच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगणं आहे?
की आम्हाला रोजगार नाही, फिनले मिल चालू होत तर कमीत कमी इथं रोजगार तरी आणा. जे 800 कामगार आहेत त्यांना तरी कामावर लावा.
आणखी आपल्यासोबत काही विद्यार्थिनी जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे. नमस्कार मॅडम, तुम्ही कोणत्या प्रभागात आहे?
मी प्रभाग क्रमांक 11 मध्ये महिला.
मला सांगाल मॅडम, तुमच्या प्रभागात अशी कोणती एक समस्या आहे जी आजपर्यंत कोणत्याच नगरसेवकाने आणि नगराध्यक्षाने त्याचं निराकरण केलेलं नाही?
आमच्या प्रभागामध्ये संत रोहिदास महाराज यांचे जे मंदिर आहे ते फक्त फोडून ठेवलेलं आहे, त्यांचं बांधकाम अजून चालू केलेलं नाही आहे. तर माझी अशी अपेक्षा आहे की जो आता नगरसेवक नगराध्यक्ष येणार त्यांनी ते काम सुरू करावे.
आणि सध्या आता तुम्हाला या वेळेस 3 उमेदवारांना निवडून द्यावे लागणार आहे, 2 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष. तर तुम्ही कोणता मुद्दा ठेवून या निवडणुकीत मतदान करणार आहे?
मी तर एक ते संत रोहिदास आणि शिक्षण आणि आमच्या ज्या मैरामपुऱ्यामध्ये काही अजून समस्या आहे, रोड नाही, पाण्याची व्यवस्था आहे पण लांब पडते अशा, आणि शिक्षणाबद्दल जी फी आहे ती वाढलेली आहे.
अचलपूर मधल्या नगरपालिकेच्या शाळा आहेत त्यांची म्हणजे खूपच दुरावस्था झालेली आहे, विद्यार्थी शाळेमध्ये जात नाहीत, पटसंख्या कमी आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं मत आहे, एवढंच मत आहे सर, का त्यांनी म्हणजे चांगली दुरुस्ती करावी आणि शिक्षणाबद्दल जे व्यवस्था आहे, जी जिल्हा परिषद शाळा आहे ते त्यांच्यासाठी म्हणजे त्या सर्व शिक्षण म्हणजे शिक्षणासाठी त्यांनी प्रोत्साहन द्यावे. कोणताही नगराध्यक्ष येवो, त्यांनी हे म्हणजे जे बेरोजगार आहेत, जे शिक्षणवाले व्यक्ती आहेत त्यांनासाठी म्हणजे कंपनी वगैरे कोणी याच्यासाठी शिक्षण हे घेऊन यावे.
याच्या अगोदर तुमच्या वार्डामध्ये जे उमेदवार होते, नगरसेवक आणि जे नगराध्यक्ष होत्या, त्यांनी तुमच्या प्रभागाचा वार्डाचा पाहिजे तो विकास केला असं वाटते का तुम्हाला?
काहीच नाही केला सर, आमचे रस्ते पण खराब आहे आणि काहीच नाही केलं त्यांनी, दुरुस्तही काहीच नाही केलं.
आणि आता जे तुमच्या वार्डामध्ये प्रभागामध्ये इच्छुक उमेदवार आहेत सर्वच पक्षाचे, त्यांना काय तुम्ही प्रश्न करू शकता, काय त्यांना सजेशन देऊ शकता की त्यांनी हे काम केल्यास त्यांना तुम्ही तुमचे अमूल्य मत देऊ शकाल?
मी त्यांना एवढंच म्हणते सर का त्यांनी फक्त म्हणजे आम्ही आमचे मत देऊ, पण तुम्ही आमचं प्रोत्साहन म्हणजे आमचे जे हे आहे विचार आहेत ते तुम्ही चांगल्या पद्धतीने करा, कामं करा, हे करा सगळं, तुम्ही तुम्हाला एवढं सांगत आहे फक्त.
आमच्या बोडीचा रस्ता खूप खराब आहे सर आणि पाण्याची खूप मोठी समस्या आहे, ती सोडवली पाहिजे. त्यानंतर जे कॉन्व्हेंटच्या ज्या फी वाढवल्या आहे त्या तर आहे, तर एक्स्ट्रा खर्च आमचा ॲटोचा पण आहे तो पण कमी केला पाहिजे. म्हणजे कसं फी जर कमी केली तर आम्ही ॲटोचा पण खर्च देऊ शकतो, त्यांची फी वाढली तर आम्ही आमच्या मुलांना शिकवू कसं, कारण की आमचं पण हातकमाईवर काम आहे. जिल्हा परिषद वगैरे हे पण यामध्ये शिक्षक लोकांनी चांगलं शिकवलं पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि आमचे जे भावी येणार आहे ते नेते नगराध्यक्ष, त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीची नोंद घ्यावी आणि आमच्या ह्या समस्या सोडवल्या पाहिजे जनतेच्या. त्यानंतर जे वृक्षतोड वगैरे होत आहे, शहराच्या ज्या समस्या आहेत त्या पण त्यांनी सोडवल्या पाहिजे, एवढीच इच्छा आहे आमची. आणि हे आमचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचावे अशीच आमची इच्छा आहे आणि हे त्यांनी स्वीकारावे, बस एवढीच आमची नम्र विनंती आहे.
चांगले मुद्दा आहे मॅडम. आपण पाहतोय अचलपूर आणि परतवाडा दोन शहर आहे. परतवाडा विकासाकडे वाटचाल करत आहे. आपल्यासोबत आहेत एक जोडलेले आणखी ताई. मॅडम, मला सांगाल तुम्ही, परतवाडा शहरात मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसायी वाढत असताना अचलपूर एकदम अविकसित होत आहे, याबद्दल तुमचे काय मत आहे?
अचलपुरामध्ये कामच नाही आहे. मजूर जे आहे ते मजुरी आहे, पण मजुरी पूर्णपणे मिळत नाही लोकांना. कोणती कंपनी काहीतरी पाहिजे बा मजुरी म्हणून.
तर तुम्ही आता जे तुमचे प्रभागात जे उमेदवार उभे आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता की काय मुद्दा घेऊन तुम्ही मतदान करणार आहे?
माझी जी इच्छा आहे की बा जे हात जोडून आम्हाला विनंती करतात की बा तुम्ही आम्हाला पाहिजा, त्यांनी आम्हाला नंतर आल्याच्या नंतर त्यांनी पण आम्हाला बघावं की आमच्या ज्या समस्या आहे त्या सोडवाव्या.
मुद्दा असा आहे सर की आम्ही जे महिला आहे, आम्हाला सुद्धा काम मिळावं, आमच्यासाठी सुद्धा एखादी कंपनी वगैरे खोलावी एवढी इच्छा आहे आमची. कारण की बायांना सुद्धा इन्कम चालू झालं तर मग ते माणसांना असा हातभार लावू शकतो, एवढी इच्छा आमची. तर ते पण त्यांनी विचारात घ्यावी, बस एवढंच म्हणणं आहे आमचं.
चला, आज आपण हे जे ज्ञानगुरु बौद्धिक संस्थेमार्फत चालू असलेल्या क्लासमध्ये येथील प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. त्यांचा सर्वात मोठा मुद्दा हा बेरोजगारी, शिक्षण आणि येथली जे समस्या आहे, रस्ते, नाल्या याच्याबद्दल बोललेले आहेत. तरी येणाऱ्या निवडणुकीत जे काही उमेदवार येथील या प्रभागातून उभे आहेत त्यांनी यांच्या समस्येकडे लक्ष देऊन त्यांचा विकास करावा, जेणेकरून हे जे प्रशिक्षणार्थी महिला विद्यार्थी आहेत हे त्यांना त्यांचे अमूल्य मत देऊन निवडून आणेल.